महाराज श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी akshaybhise गोष्टी जगाच्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा विषय आपलं पुणे. तर खरंच लॉकडाऊनच्या आधीचं पुणे आणि आत्ताच्या पुण्यामध्ये काय फरक आहे आज आपण जाणून घेऊ. तुम्हाला माहिती आहे लॉकडाऊनच्या आधी वातावरण किती स चांगलं होतं, किती भारी होतं माहिती आहे ना तुम्हाला, की गरमी, थंडी, पावसाळा हे नियमित प्रमाणे व्हायचं, व्यवस्थित व्हायचं. पण आजच्या ह्याच्यामध्ये पुणे, मुंबई आणि बँगलोर, तर बँगलोर आणि मुंबईची जी हालत आहे ती आज पुण्याची व्हायला लागली. ह्याला जिम्मेदार कोण आहे? मुंबई खूप मोठं शहर आहे, बँगलोर खूप मोठं शहर आहे, पण पुणे हे वीस किलोमीटरच्या अंतराचं शहर आहे. आता तुम्ही म्हणता ना असं का बोलतो, तर हडपसर हायवे वीस किलोमीटर, परत त्याच्यानंतर ना तळेगाव, तळेगाव म्हणा, परत त्याच्यानंतर ना हायवेचं एंड म्हणा, इकडला एंड, त्या हायवेपासून ते कात्रज घाटापर्यंत, कात्रजपर्यंत वीस किलोमीटर असं आपण धरतो, म्हणजे सिटी एरिया. तर मला एक गोष्ट कळत नाही की मेट्रोचं काम तुम्ही चालू केलं, ठीक आहे, आज रस्ता ॲम्ब्युलन्स आहे ना, ॲम्ब्युलन्स जायला जागा राहत नाही. युनिव्हर्सिटीवरनं पाषाणला आम्ही पंधरा मिनटात यायचो, तर आज आम्हाला साधारण कमीत कमी वीस ते पंचवीस किंवा एक तास पण लागतो, एक तास तर लागतोच लागतो. आणि हे रोजचं झालं आहे. मी स्वतः रिक्षा चालवतो काय, आणि मला एकच गोष्ट हे वाटते की ज्या गोष्टींची गरज नाही ती सिटीमध्ये आली पाहिजे का? तर आता तुम्ही म्हणताल असं का म्हणतो, कमीत कमी दीड लाख प्लस रिक्षा रोजच्या पुण्यामध्ये चालतात. त्याच्यानंतर ना बस वेगळ्या, ट्रान्सपोर्ट गाड्या ज्या सरकारी सोडून वेगळ्या आहेत, शाळेच्या बस म्हणा, त्याच्यानंतरनं आपल्या I T पार्कच्या बस म्हणा, त्याच्यानंतरनं ट्रक आहेत जे सिमेंटचे ट्रक असू द्या, त्याच्यानंतर बिल्डरकडले जे काही ट्रक आहेत ते ट्रक असू द्या, तर हे सगळे एकत्र, टू व्हीलर तर वेगळे आहेत, टू व्हीलर तर किती असतील, तर हे सगळे एकत्र आल्याच्या नंतर ना एवढीशा रस्त्यामध्ये कसं काय होणार आहे? आज ज्यावेळेस हे I T park I T park आले का, त्याच्यानंतर ना ह्या पुण्याची पूर्ण लॉकडाऊन नंतर वाट लागली. तुम्ही म्हणताल असं मी का म्हणतोय, पण त्याचं कारण तुम्हाला सांगतो. सिटीमधनं जाताना सिटीमध्ये व्हाईट प्लेट गाड्या, ज्या प्रायव्हेट गाड्या आहेत त्या गाड्यांची गरज, तुम्ही टू व्हीलरवर जर तिसरा कोणी बसला तुम्ही टू व्हीलर अडवता, रिक्षामध्ये तिसऱ्याच्या वर चौथा पाचवा बसला तर तुम्ही रिक्षा अडवता, बरोबर. मग तुम्ही फोर व्हीलरमध्ये चार कॅपॅसिटीज लोक आहेत, मी म्हणतो मिनिमम तीन बसवा, दोन आणि एक असतो. गाडी भली मोठी इर्टिका असू द्या, स्कॉर्पिओ असू द्या, इनोवा असू द्या, त्याच्यानंतर ना ते स्क्वॉडांच्या गाड्या, ऑडी, मर्सडीज, ह्या गाड्यांची तुमच्या सिटीमध्ये गरज आहे का? तुम्ही गाड्या घेऊन आता जागीरदारासारखे ए सीमध्ये थांबता, पण इथं ॲम्ब्युलन्स परत महत्त्वाचे लोकांना कुठं जायचं असतं, ह्या गोष्टींवरनं एकच गोष्ट घडते की तिथं बरोबर काय होतच नाही. ट्रॅफिक एवढं जाम झालंय, Police पण नाही वैतागलेत. काय ज्या वेळेस साईडला एखादं तुम्ही रा फुटपाथवर तुम्हाला एखादं दुकानं चार पाच दुकानं दिसली की लगेच तुम्ही तिथं कारवाई करता, की लगेच तिथं दुसऱ्या दिवशी येऊन कारवाई होती. एखादं काहीतरी धंदा करतोय त्यासाठी तुम्ही लगेच त्याच्यावर कारवाई करता, मग इथं तुम्ही ट्रॅफिक होती त्याचं नियोजन काय? ह्या गोष्टींवरनं टू व्हीलर बंद करू शकत नाही आपण, नका करू, पण फोर व्हीलरमध्ये ॲटलिस्ट तीन, अहो शेजारी शेजारी राहणारे बी दोघं जण फोर व्हीलर काढतात बाहेर. आता तुम्ही म्हणताल की गावातले लोक, आमच्या गावातले म्हणजे पा कर्वेनगर असू द्या, पाषाण असू द्या, बाणेर असू द्या, कोथरूड असू द्या, इव्हन कुठलं बी असू द्या, प्रत्येक गावकऱ्याला माहिती आहे की आपल्या सिटीमध्ये ट्रॅफिक असती, तो टू व्हीलरवर जातो. त्याच्या घरात मर्सडीज पडलेली असली, त्याच्या घरात मोठ्या मोठ्या फॉर्च्युनर विर्च्युनर गाड्या असल्या तरीसुद्धा तो टू व्हीलरवर जातो. का तर त्याला माहिती आहे बाबा आपल्या पुण्यात ट्रॅफिक आहे. मग आमच्या गावाच्या बाबतीत आम्ही विचार करतो, तसं तुमचं गाव आहे म्हणून तुम्ही राहायला पाहिजे ना. जर तुमच्याच घरातल्या एखाद्या ॲम्ब्युलन्समध्ये असेल आणि तुमचीच गाडी त्याला आडवी आली, तुम्ही काय करणार आहे? सरकारला आणि Police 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 लोकांना एवढंच सांगणं आहे, Police प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की जवळ मेट्रोचं काम पूर्ण होत नाही तवर फोर व्हीलरमध्ये ॲटलिस्ट तीन लोक तरी असू द्यात, की जेणेकरून गाड्या कमी होतील. जर शेजारचं शेजारचं जर गाडी घेऊन जातोय तर ते दोघांमध्ये एक गाडी झाली तर ते पुढं जाताना एकाला घेतलं तर कमीत कमी गाड्यांची संख्या मोठ्या फोर व्हीलरची कमी होईल. ज्या गाड्यांची गरजच नाही, प्रत्येक I T पार्कवाला फोर व्हीलर जर घेऊन जात असेल साहेब, दहा हजार गाड्या ते दहा हजार प्लस गाड्या फक्त फोर व्हीलर प्रायव्हेट गाड्या आहेत ज्या रस्त्याला चालत आहेत. सगळे जर रस्त्यावर गाड्या आणायला लागल्या तर माणसांनी जायचं कसे? रिक्षावाल्यांनी धंदे कसे करायचे कसे करायचे? प्रायव्हेट असू द्या, ट्रान्सपोर्ट असू द्या, ओला उबेर आम्ही चालवतो, दिवसभर ट्रॅफिकमध्ये असतो आम्ही दिवसभर. नऊ ते बारा नंतर पहिले पुण्यात ट्रॅफिक नसायची, आता बारा नंतर बी ट्रॅफिक असते. रात्री नऊ वाजेपर्यंत सिग्नल चालायचे, ते बंद व्हायचे नऊ वाजता, ते आता बारा बारा एक एक वाजेपर्यंत चालत आहेत. प्रत्येक ठिकाणी रस्त्याचे कामं चालू आहेत. एवढंच सरकारला विनंती आहे की ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढा आणि फोर व्हीलर जेवढ्या सिटीमध्ये येणं बंद करता येईल तेवढं बंद करा. मी म्हणत नाही की बाबा ह्या गोष्टी, पण एक किंवा दोन लोक जर प्रायव्हेट गाडीमध्ये, प्रायव्हेट व्हेकलमध्ये, फोर व्हीलरमध्ये असतील तर त्या लोकांवर लोकांना ती गाडी बाहेर काढता आली नाही पाहिजे. इथपर्यंत तुम्ही करावं एवढीच माझी विनंती.
पुणे वाचवा, कारण की पुण्याची पूर्ण वाट लागायला लागली. मेट्रो मेट्रो जवळ येत नाही, मेट्रोची कामं जवळ चालू आहेत तवर तरी हे बंद करा. ज्यावेळेस सगळे रस्ते ओपन होतील, सगळे रस्ते चांगले होतील, त्याच्यानंतर तुम्ही हमखास आणा. त्याच्यानंतर मी बँगलोरच होणार आहे पुण्याचं, कारण की सगळे सगळे मोठे पैसेवाले झालेले आहेत. त्याच्यामुळे रस्त्यावर प्रायव्हेट गाड्या ए सीमध्ये ए सीपेक्षा कोण फिरत नाही. ए सीच गाड्या पाहिजे प्रत्येकाला, काचा वर करून मस्तपैकी जात्यात दोघं एकटा, अशाच गोष्टी असतात. पण एवढंच मला एवढं सांगणं आहे की लवकरात लवकर ह्या गोष्टींवर निर्णय घ्या आणि ट्रॅफिक मोकळे करा, एवढंच सरकारला सांगणं आहे. आणि खरंच हे सगळ्यांना असं वाट व्हावं असं वाटत असेल तर शेअर नक्कीच करा, लाईक करा, कमेंट करा.